खरं तर जन्मवंचितांना ज्ञान अधिकार या वेदानं नाकारलेला होता. <clears throat> माऊली त्या गीतेचा जन्म कसा झाला किंवा गीता निर्माण का झाली याचं यथार्थ वर्णन करतात ज्ञानेश्वरीमध्ये. ज्ञानेश्वरीमध्ये बोलत असताना म्हटले की वेदानेच गीतेच्या रूपानं पुनर्जन्म घेतलेला आहे. <clears throat> का पुनर्जन्म घेतला? त्याचं कारण आहे की वेदाकडं श्रीमंती होती. विद या शब्दाचा अर्थ होतो ज्ञान. ज्ञान भांडार म्हणजे वेद आहे. पण ते मिळवण्यासाठी फक्त तीन वर्णांना अधिकार होता, बाकीच्यांना अधिकार नव्हता. <clears throat> माऊली फार बोलतात, कधी कधी असं बोलतात, चिमटा घेतात, त्या चिमट्याचा 10 मोठा असतो. वेदांनी विचार केला असं आजपर्यंत मला असं कोणीच बोललं नाही. कधी कधी आपण बोलतो ना, एखाद्याचं फार वर्णन करतो, फार वर्णन करतो, आणि पुन्हा त्याच्यातलं एखादा अवगुण सांगितलं की केलेलं वर्णन सगळं मातीत जातं. फार सुंदर गायक आहेत, फार सुंदर गायक आहेत, काय सांगायचं. अहो ते गाय लागले की सगळे श्रोते मंत्रमुग्ध होतात, श्रोत्यांना समाधी लागते, परंतु ते पेल्याशिवाय त्यांना गाताच येत नाही. इतकं छान बोलतात, इतकं छान बोलतात, पण गांजाची तंद्री असल्याशिवाय त्यांना शब्दच फुटत नाही. आता त्यांचं वर्णन करून काय उपयोग आहे का? <clears throat> माऊली ह्याच पद्धतीनं बोलतात. वेदू संपन्न असे ठाई परी कृपणू आन ऐसा नाही, तो लागलाही ती वर्णांच्या एरा भवथा टेलिया स्त्री शूद्राधिक प्राणिया अन अवसरू मांडोनिया राहिला असे. बघा म्हणले तो श्रीमंत आहे, म्हणले तो इतका श्रीमंत आहे, इतका श्रीमंत आहे की जगात त्याच्या इतका कोणी श्रीमंत नाही, पण त्याच्या इतका कंजूस पण कोणी नाही. <clears throat> का कंजूस नाही? त्यांनी शूद्रांना बाजूला ठेवलं, ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्याला जवळ केलं आणि शूद्राला बाजूला केलं, त्याच्यामुळे त्याची कृपणता आपल्याला लक्षात येते. माऊली बोलतात, हा श्रीमंत असून काय उपयोग आहे? श्रीमंताची श्रीमंती ही कशामुळे वाढते? त्या अण्णांचं वाक्य आहे. ते अण्णा म्हणजे कोण? अण्णा भरपूर येतं, विद्यावाचस्पती जगन्नाथ अण्णा पवार देखील, आणि विद्वानांमध्ये संत साहित्यावरचा ज्यांचा गाढा अभ्यास आहे प्राध्यापक राम शेवाळकर अण्णा. राम शेवाळकर अण्णा म्हणतात, जी काही कृपणता आणि श्रीमंती, जो मनुष्य अतिशय श्रीमंत असतो तो तितकाच कृपण असतो, आणि तो कृपण असतो म्हणून तर तो श्रीमंत होतो. <clears throat> तो कंजूस असतो म्हणून तर श्रीमंत होतो, हे आपल्या गावठी भाषेत बोलतो. <clears throat> कृपणता म्हणजे कंजूसी. ही किती कंजूसी होती वेदाकडं. एक गाव होतं कंजूसाचं, बरं का. प्रत्येक गावामध्ये आता त्या गावातले म्हणजे महानगरामध्ये मुख्य जे पद आहे त्याला काय म्हणतात? महापौर.
नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष, त्या ग्रामपंचायतमध्ये कोण? सरपंच आहे का नाही? गावातला मुखिया असतो, गावातला मुखिया. <clears throat> त्या गावाची एक पद्धत होती, त्या गावात जो जास्त कंजूस वागल त्याच्याकडे ते मुखिया पद होतं. <clears throat> मग त्याची स्पर्धा चालायची. मग तुम्ही विचार करा, ते गावच किती कंजूस असेल. त्या गावामध्ये परंपरेनं कंजूसपणा चालत आलेला होता. त्या गावातले मुखिया असणारे अण्णा, त्यांनी सुरुवातीच्याच खेपेला आंबे आणले, हापूस आंबे. हापूस आंबे घेऊन आले अण्णा. ते बघितलं शेजारच्या बाळूनं विचार केला, अण्णांनी आंबे आणले, त्याला खावा वाटले. ते पळतच आलं, अण्णा अण्णा तुम्ही आंबे आणले का? असं करत करत ते अण्णाच्या घरात घुसलं. अण्णा मला की नाही एक आंबा द्या. अण्णांनी विचार केला, सुरुवातीच्या खेपेचे आंबे महाग, 200 रुपयाला एक आंबा, 2400 रुपये डझनचा, 200 रुपयाचं नुकसान जर हे माझ्या पूर्वजांना बघितलं तर नक्कीच मला शाप लागल्याशिवाय राहणार नाही. हां, काय म्हणून ह्या पोराला आंबा द्यायचा आपण? पण पोरगं तर हट्ट करतंय आंबा पाहिजे म्हणून. मग म्हणले ठीक आहे, तुला आंबा पाहिजे का? आंबा देतो. अण्णा मागच्या खोलीत जातात, एका कागदावरती पेन्सिलनं चित्र काढतात, सुंदर रंगवतात आणि बाहेर ते चित्र पाठीमागं घेतलेलं आहे, पाठीमागं लपवलं आणि ते पोरगं वाट बघत होतं आंबा पाहिजे म्हणून. अण्णा म्हणतात, बाळू तुला आंबा पाहिजे का? ते म्हणलं हो द्या ना आंबा. त्यांनी हात पुढं केला आणि अण्णाने त्याच्या पुढं कागद पुढं केल्याच्या नंतर ते चित्रातला आंबा बघितल्यावरच बाळू जास्त खुश झाला. त्याला खायच्या आंब्यापेक्षा ते 5-6 वर्षाचं पोरगं त्या आंब्याचाच जास्त आनंद झाला चित्राचा. ते कागद घेतला आणि नाचतच उड्या मारत त्या घरातून बाळू निघून गेला. अण्णांनी मला आंबा दिला, अण्णांनी मला आंबा दिला, मोठमोठ्याने ओरडायला लागला. <clears throat> हे आवाज ऐकला अण्णाच्या अण्णीनं. अण्णी धावतच आली. का हो म्हणे, हा तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का नाही? आंबे का वाटायला आणले का काय? ते म्हणले माझी अक्कल काढू नको. अगं हा आपण कोण आहे तुझ्या लक्षात नाही का? खानदानी आपल्या पकड हे पद आलेलं आहे. हा मी आंबा कशाला देईल म्हणे त्या पोराला. <clears throat> मग ते पोरग कसं काय म्हणत होतं आंबा दिला, आंबा दिला कसं काय म्हणत होतं? म्हणे मी एका कागदावरती चित्र काढलं आणि ते दिला. म्हणे हेच तर म्हणते, अहो तुमच्यासारखा बुद्धू हा हा आहे का कोणी? अहो त्या पोरानं तुम्हाला किती फसवलं. हं ते म्हणे काय आपल्या घरातला कागद का व्हायना पण ते पोरग घेऊन गेलं का नाही? हा किती मोठं नुकसान झालंय. <clears throat> अण्णाच्या लक्षात आलं. अण्णा म्हणले हो खरे, ते असंच असतं घरामध्ये बाया कधीच आपल्या मालकाला चांगलं म्हणताना आढळत नाहीत. पप्याच्या बापाला तर काही कळतच नाही. आणि हा पण म्हणतो मला यांना काही कळतच नाही बरं का. म्हणला हो तू म्हणतो ते, तू म्हणती तेच खरंय. बरं म्हणे तुला माहिती नाही मी कसा माणूस आहे, तर आवळा देऊन कवळा काढणारा माणूस आहे बघ. <clears throat> त्या पप्प्याच्या घरी टरबूज आहे. तर त्या बाळूकडं टरबूज, त्याच्याकडून टरबूज आणतो का नाही प्रतिज्ञाच केली बायकोच्या पुढं. गेले टरबूज आणायला. बाळू तुझ्याकडे टरबूज येतं, तुझ्या घरी टरबूज आणलेत वाटतं. तो म्हणला हो. मग मला की नाही एक टरबूज दे ना. बाळून लक्षात ठेवलं, आताच आपल्याला आंबा मिळाला, आपण पण टरबूज दिला पाहिजे का नाही. उसनवारीचा व्यवहार शेजारी धर्मामध्ये असतोच. म्हणून बाळून न विचार करता अण्णाला म्हणला, हा अण्णा तुम्हाला टरबूज पाहिजे का? हे घ्या टरबूज. अण्णाचा चेहरा पडला हेच, आणि अण्णा निघून गेले. दुरूनच ह्या बाळूच्या वडिलांनी पाहिलं, अरे काय चाललं म्हणे, अण्णा कधी ना आपल्या घरी येणारे, घरी आले. बाळू काय म्हणत होते रे? बाळू म्हणला त्यांनी मला टरबूज मागितलं होतं. तो ते म्हणे तू काय दिलंस काय? म्हणलं मी कशाचा देतो, पण त्यांना म्हणलं हे घ्या टरबूज. एक कानाखाली मारली, म्हणले मूर्खा नालायका, एवढं मोठं कुठं टरबूज द्यायचं असतं का? असं म्हणायचं असतं, हे घ्या टरबूज. ही कंजूसी वेदाच्या ठिकाणी होते. मला वेदाची कंजूसी सांगायची, कारण की स्त्री शूद्र अधिकांना आम्हाला ज्ञान मिळवण्याचा अधिकार नव्हता.